आज जरा पाऊस उघडलाय बघा. इकडे यांच्या गप्पा चालू आहेत दीपक दाजींबरोबर. हाय,
आज चालू.
इकडे चालू आहे मोसंबी काढायची. मस्त आहे, चालू आहेत काढायच्या. चला, दोन तीन दिवस तीन दिवस तर झाले असतील हाय ना. आज जरा बाहेर पडायला आले. Welcome back to my channel. आज खूप दिवसानंतर आमचा ब्लॉग शूट चालू आहे.
लई दिवसात ना.
लय दिवस झाले. हा मग काहीतरी आत्ती पाठी मागाय, त्याच्यामुळे थोडं ब्लर दिसते. हा हे बघा. हा आलोय आता, पाऊस उघडलाय दोन. आत्ती या पटपट नाही आपल्या साईडला उभा राहायला यायचं नाही. बागायतदार मोसंबी बागायतदार. <laughs> आ काय म्हणताय?
वाटा.
चाललो की आम्हाला आहे वाट. हे वा काय झाडाखाली गळून पडलेल्या किंवा पहिल्याचे राहिले होते खराब झालेले सगळे विचून टाकलेत बाहेर. रानाला खत तर होईल म्हणून इथं टाकलेत. तेव्हा तिकडे लांब पण आहे, तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. पिवळे जरद हवा लय जोरात सुटले, त्याच्यामुळं काय कॅमेरा सुद्धा हलतोय. <laughs> दोन तीन दिवस झाले एवढा कंटिन्यू पाऊस चालू होता, असं बांधून घातल्यासारखं झालं घरात. हाय की नाही?
हा, आज जरा आता छान वाटायला लागले.
<laughs> हा मग काय वातावरण मस्त झाले. म्हणलं आत्तींना चला जरा विहिरीवर जाऊन येऊया. विहीर पाण्यानं गच्च भरले ना, म्हणलं चला तुम्हाला पण दाखवूया. आणि तुम्ही मला त्या दिवशी कमेंटमध्ये विचारलं एवढे दिवस व्हिडिओ काय येत नव्हते ते सांग. म्हणजे मी टाकला होता ना, मी आजारी होते म्हणून ब्लॉग टाकला होता बघा. तर त्याला मला कमेंट आलती एवढे दिवस झालं का व्हिडिओ टाकले नाहीत वगैरे म्हणून. माझी तब्येत खराब होती. खराब म्हणजे असं झालं होतं, बॅरलमधून बादली अशी भरून काढताना <laughs> कमरेला हिसका बसला होता एकदम अचानक, त्याच्यामुळे चमकलं होतं कमरेत. एक दोन दिवस म्हटलं दोन दिवसात ठीक होईल असं वाटलं होतं मला, पण काय झालं नाही, जरा जास्त दुखत होतं. एक्सरा वगैरे काढला, मला वाटत होतं मणक्यात गॅप वगैरे आला की काय, पण वाचले, तसं काय नव्हतं. रिपोर्ट चांगले आले त्याच्यामुळे जरा बरं वाटलं. आता जरा ठीक आहे, व्यवस्थित आहे आता, ठणठणीत आहे. थोडी कणकण आहे होती तशी, आता जरा आले व्यवस्थित. <laughs> थोडा घसा पण जरा थोडा जाम झालाय, आवाजावरनं वाटत असेल तुम्हाला थोडा वेगळा होता आवाज माझा. त्याच्यामुळे काय तब्येत ठीक नसल्यामुळे मला मोबाईल बघू वाटत नव्हता, काय नाही व्हिडिओला नाही काय नाही, मोबाईलपासून लांब होते जरा, त्याच्यामुळे जरा बराच गॅप पडला. पण आता इथून पुढे ट्राय करते रोजच्या रोज आपले ब्लॉग येतील असं. दम भरला चालत चालत <laughs> आलोय जवळ. एवढं हिरवं गार झालंय सगळं ना, हिरवळ सगळीकडे. हा तुम्हाला दाखवते मी. पक्ष्यांची किलकिलाट आता ऐकायला लागली. खूप दिवसातून आज आले. त्या दिवशी आले होते यांच्यासोबत, पण रात्रीच आले होते, त्याच्यामुळे काय लय उशीर नाही आल्यामुळे मला शूट नाही घेता आलं. म्हणून म्हटलं चला आज एकदा जाऊया. बघा विहिरीतलं पाणी आमच्या कसलं स्वच्छ आहे. हा मासे दिसतात की अहो.
हा, मग.
हा <laughs> तिकडे आहेत खाली, पण आता येतात दिसतंय का नाही काय माहिती. हा साईडला गेली वाटतं. माशांना भात आणायला पाहिजे होता काय हो, लक्षातच नाही आला.
ताजा नाही पाहिजे तर ती हे झालं. हे जाऊन इकडं.
नाही विहीर एवढी गच्च भरले बघून पो वाटायला लागले आत्ती.
त्या तिकडं बारका गेला.
हा
मोठा एक मास पहिले सोप्यावर.
हा होय होय. तिथं चिमण्यांची घरटी किती छान झाली.
बोर तर किती माजली बघ.
होय बोरीचं झाड चांगलं फुटले,
पावसाच पाणी असल्याशिवाय झाड सुधारत नाही.
सुधारत नाही ते. होय होय. तळ्यात पाणी भरलं असेल की मग. तळ्यात बघतो आता पाणी किती भरले. ओहो फुल्ल भरले अहो. <laughs> लय दिवसातून आलं ना आज. एक मिनिट आत्ती जाताना फक्त पॅक करायला लक्षात असू द्या, <laughs> नाहीतर ह्यांनी म्हणजे दरवेळेस जाते तर उघडं सोडून येते दरवाजा.
हम्म.
हो तार घुसल बघा या, कसलं भारी वाटते
काय आणलं असतं तर मासा आला असतो वर.
माशा. हा होय अहो. एवढं काय लक्षात झालं नाही घेऊन जावं म्हणून. काहीतरी टाकून बघू का इथं.
आता तसंच नाही.
लय खोल इथं साईडला बी कुठं दिसत नाहीत.
खाण्याच्या ह्यानं येते ती ग वर.
हा होय होय, नाही दिसत नाही तिथं. असते तर आले असते एवढ्या वेळात. खोल गेले वाटतं खाली.
खरंच पाणी बघून पोह वाटायला लागले. सगळी भरपूर जण असले की मजा येते.
पवायचं पवायचं म्हणणार आणि पवाय पवायचं म्हणणार
हम्म काय म्हणला? हो मग काय तर यायचं होतं पवायला, मध्ये झालंच नाही. आत्तींचं जुगाड चालू झाले बरं, मोसंबी फोडायची आत्तीला, नक नाही ती बोटाला. <laughs>
तोंडात काढलं का ते
त्यात घुसवायला लागलेत बघा गे ह्याच्यात गेटच्या ह्याच्यात तारांमध्ये. जाताना आलं पण बघून जाऊ आत्या. हा
दीदी गेली घरी.
इकडं वा.
काय तर म्हणली
वाव किती मोठे झालेत मासे बघा. गेला. कधीपासून मी वाट बघते इथे एखादा तरी मासा येईल म्हणून. गेला भरपूर लांब गेला वाटतं, आता दिसेना. हो हो बसलो होतो विहिरीवर, आज त्याला काही दम नाही ना, आजोबांना घेऊन आलीच इकडं. करमे ना तिला. हे बाई इथं बसलेत असता आणि आजी दाखवून आले. एक मिनिट.
तरुण गेला का नाही गं पळून?
हो हो लय मोठा बउवा होता तिकडं. ये बघू कुठं आमचं चिंटुकली.
मम्मा कुठं कुठं गेलाय?
काम काम काम. हा कुठं गेलतो?
कुठं गेला? कुठं होता?
तिथं होता ना विहिरीपाशी.
आणि पाण्यात गेलो तिथं.
हा हाय कर, हाय. अगो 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 अगो, चिक्कल आहे चिक्कल खाली बघ ना.
तुम्हाला नाही
आई बघते व्हिडिओ तिकडं. हाय कर, हाय हाय. किती ग आईवर जीव. हा व्हिडिओसाठी हाय कर म्हटलं नाही, आई बघते तर लगेच हाय.
तांदूळ नाही तिथं.
कुठं? इकडा.
हा,
तू आजोबापाशी ऍपल खात बसली होती म्हणून मी नाजी आलो, म्हणलं लगेच जाऊन येऊया आपण.
मला येत होतं.
यायचं होता आज. असताना स्कूलला स्कूल नाही का? काय आज काय जात नसते का? जात नसते. आस्था रुसले.
तुम्हाला तुम्हाला
आस्ताला आम्ही घरी सोडून आलो होतो म्हणून आस्था रुसले. पण इथं लय मोठा भाऊ आलता म्हणून आजी मी पळून आलो. माहिती का तुला घेऊन कसं पळणार होतो.
गोड आहे अगं.
गोड आहे का?
तर मागच्या झाडाचं कल्याण.
द्या.
Thank you. आजीने सोलून दिली बघ.
आ
हम्म मस्त आहे, गोड आहे.
तुम्हाला दिलं तर तुम्हाला नेलं नव्हतं.
बर, परत येऊ आपण.
दर
ये लोक. हम्म
म्हशी डोळं खाली चाललं.
हम्म बघ,
मग बाबा बघ
गोड आहे मोसंबी, मस्त आहे.
हम्म.
काय म्हणते?
बाबा बघायचं होता.
कुठला भाऊ गेला ना पळून.
सरूड.
हम्म.
हम्म
मग बघायचं होता बाबा.
बव्वा गेला, आता परत आला की मग आपण बघायला येऊ. हा है ना.
आला होता.
एक तरी आल्याचं झाड दिसलं फायनली. <laughs> हे इथं उगवले, इथं आहे, इथं आहे, उगवले उगवले. आहो इकडं आले आले, लय आलं नाही पण उगवले. एवढ्याच आता किती होईल तिथं.
ते मला तकडून दिसलं होतं, तकडून बघितलं मी त्या रानात.
हा ही काय इथं आहे, आले की मीच विसरून गेलती कुठं लावलं होतं ते. हा लय दिवस झालं आलो पण नव्हतं इकडं, त्यामुळं. हे बघा इथं आले, चांगलं आले. एवढं पसरतंय आता हे, लय निघाल ते झाला.
ओके.
रोहिणीनं मी लावलं होतं येऊन, <laughs> एवढंच उगवलंय. चला असता, चला चिक्कल इकडं पाठी. नाही पाण्यातनं कशाला बाहेर येतो, नाही येत पाण्यातनं बाहेर नाही.
आ? आला होता का बाई? आला होता तर.
चला बराच वेळ गेला, बसलो, मोसंबी खाल्ली, <laughs> वातावरण छान झालंय म्हणून आपलं फिरून बिरून मस्त जायचं तर जेवायचं. आज जरा उशीर झाला मळ्यात आल्यामुळं, नाही तसं लवकर असतं जेवण माझं आणि आत्तींचं. आज असता पण घरी, असताला सॅटर्डे संडे सुट्टी असते. आणि आरव दादा गेलाय स्कूलला, आरव दादाला उद्या सुट्टी असते फक्त संडेची तेवढी. असता ये लवकर. आजोबांसोबत बसली होती म्हणून तिला घरीच ठेवून आलो होतो, तर घेऊन आली आजोबांना. आजोबा गेले तिकडे तिला सोडून, आम्ही पण जातो. आता बघ काय खाली ते बघ बघ बघ, काय म्हणतात आत्याला, काय म्हणतात, पैसा पैसा म्हणायचे ना पहिला.
मम्मा, तिथं बी होता पैसा.
आम्ही लहान होतो तेव्हा हे असं दिसलं की म्हणायचं पैसे बघा पैसे.
मम्मा, तिथं बी होते.
हा होती ना, हा चला
हा. मम्मा, तिथं बी होता पैसा.
पैसा.
हा.
बर बर चला चला,
आम्ही तिकडून येत होतो ना, पैसा होता.
बर बर चल तिकडून आजी गेला पलीकडे, ये ये ये, काय करत नाही तुला ते, चल.
कुठं कुठलं येऊ?
तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा पुढं आलेत वाटतं पप्पा,
हा?
तिथं पुढं दिसतात, ठीक आहे तिकडे आतमध्ये पलीकडे ट्रॅक्टर लावलाय.
कुठं पुढं? आतमध्ये
चल या,
काय जायचं का?
जाऊ दे.
नको.
नाही जाऊ तर.
अरे कशाला जाऊ ना सरळ वाटणी आपण.
नाही जाऊ तर.
तिकडं चल म्हणायला लागले आता.
काय नाही ते जाय येत नाही सगळं.
म्हणणं जायला येत नाही पाणी पावसात.
अजून बी आहे तिथं.
कुठं आहे?
अजून बी आहे.
हाय का?
हा.
बघू कुठं आहे, दाखव.
ओके.
काय आहे? काय पैसा?
पैसा.
<laughs> हा चला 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 लवकर.
दाखवू का तिथं?
हा असता चला की पडशील पाठी माग. चला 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 चला. मग कसा वाटतं आजचा ब्लॉग छोटासा नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय आते बाय.
बाय.
<laughs> चला बाय.